नमस्कार भाऊ, नमस्कार. आज आपल्या पुढं एक खरी गोष्ट घेऊन आलो बरं, खरी. आजची गोष्ट खरी. मग तुम्ही म्हणसान बाकीच्या गोष्टी खोट्या होत्या का? खोट्या नसत्यातच आणि आपण खोटं सांगतच नाही. जे काही बोलीन ते खरं बोलीन, खोटं बोलणार नाही. तसं तर सरेआम खुलेआम खोटं बोलणं चालतंय या जगात. खोटं बोलणं जगात सर्रास सुरू आहे. दिवस निघल्यापासून दिवस माळोस तो रातच्या बी खोटं बोलणं सुरू आहे. मग आम्ही बोललो म्हणून काय झालं खोटं? आम्ही बोलत बी असन खोटं, पण आपल्या पुढं नाही. तुम्ही आपली माणसं आहे ना, आपल्या पुढं खोटं बोलून फायदा नाही. काय फायदा होणार आहे बरं? समजा मी आता खोटं बोललो, काय फायदा होणार आहे? काहीच नाही. फायदा जर नाही, जर खोटं बोलल्यापासून फायदा नाही, तर मग ते बोलायचं कशाला बरं? जर खोटं बोलून फायदाच होत नसेल तर कशाला बोलायचं खोटं? आणि आपल्या माणसापुढं, अहो तुम्ही सगळी देव माणसं आहे मायाच्या ना आमच्यासाठी, आणि तुमच्या पुढं खोटं कशासाठी बोलायचं तुम्ही सांगा. खरं त्याच्यामुळं सांगतो मी खोटं बोलणार नाही. आपल्या पुढं तरी नाही बुवा, आपल्या पुढं नाही. तुम्ही आपले माणसं आहे म्हणून खरी गोष्ट सांगतो. चौथ्या वर्गाला आहे पा, चौथ्या वर्गाला होतो मी, चौथ्या. करेक्ट, खोटं नाही बरं, चौथीतच होतो. पहिली पद्धत काय असायची? जेमतेम परिस्थित्या, गरिबीला एक, तर जुने पुस्तकं घेतले जायचे. जुने पुस्तकं, जो गेल्या वर्षी चौथीत होता ना त्याचे पुस्तकं आपण घ्यायचे. नंतर आपण पुढं गेलो की तो मागच्या वर्गातले आपण घ्यायचे ते पुढचे. तो गेल्या वर्षी चौथीत होता ना, त्याचे आपल्याला चौथीत कामं येणार आहे, म्हणून त्याचे जुने घ्यायचे. जुने, नवे घ्यायला पैसे नव्हते हो. 2-2 3-3 रुपयाला पुस्तक येत होतं, पण 2-2 3-3 रुपये बी नव्हते भेटत. काय म्हणणं आहे? म्हणून जुने पुस्तकं घेणं लागायचं. जुने जुने पुस्तकं घेतले अर्ध्या किमतीत, अर्ध्या. फक्त वह्या नाही घ्यायच्या बरं, जुन्या वह्या नाही घ्यायच्या, फक्त पुस्तकच जुने अर्ध्या किमतीतले.
मग व्हायचे त्याचे 5, 7, 10, 12 रुपये होत असतील. आता काही एवढं नाही आठवत, ठोक ठोक गोष्टी आठवतात आता. तर जुने घेतले अर्ध्या किमतीत. त्याला पहिलं पान तर नाहीच, पुस्तक कशाचं आहे ओळखायसाठी पहिलं पान तर नाहीच, 2, 3, 4 पानं पहिले त्याचे फाटून जाईल. ते वापरलं ना हो एक वर्षभर त्या मुलानं, चौथ्या वर्गाच्या मुलानं ते वापरलं एक वर्ष. मग त्या बिचाऱ्यानं का लगे असं घरात घडी घालून ठेवलं होतं का, म्हणून त्याला मळणार नाही आणि त्याचे पानं फाटणार नाही. ते फाटलं बिचाऱ्या कोण, त्यानं वापरलंय, ते अभ्यास केलाय. ते पुस्तकं म्या घेतले बरं का अर्ध्या किमतीत. आणि पुस्तकाला लय जीव लावायचो बरं त्या काळात. मीच नाही, माझ्यासारखे सगळे मित्र त्या काळात पुस्तकाला जीव लावायचे. असं वरखंडा बी ओढत नसं त्याच्यावर, इतकं जीव लावायचे पुस्तकाला. पण मग पुस्तकं फाटकी अर्ध्या किमतीत घेतील. अहो वरचे पानं तर सोडा, त्याच्या काही काही अशा गड्ड्या गड्ड्या होईल. पाहायचं की ही गड्डी, ही 10-20 पानाची गड्डी कोण्या पुस्तकाची आहे? त्या 2-3 एक खटी जोडायच्या, चांभारा न्यायच्या आणि शिवून घ्यायच्या एक पुस्तक. वर आपल्या हस्ताक्षरात वर लिहायचं, एक कागद चिटकावायचा त्याला वरच्या पानाला, फाटेल वरच्या पानाला चिटकावायचं एक कागद की हे कोणतं पुस्तक आहे. हे बाल भारत्या आणि कुमार भारत्या मला वाटतं आता नंतर आल्या, पहिलं त्याला काहीतरी नाव होतं बाबा, आठवत नाही, पण बालमित्र असं काहीतरी असेल ते नाव, आता आठवत नाही. चौथ्या वर्गाला होतो. काय केलं ते पुस्तक फाटके होते ना फाटके, तवा काय असे फेविकॉल, टेक फास्ट, काय असे जसं चिटकावायची व्यवस्था नव्हती डिगाशिवाय. आमच्याकडं माहिती आहे का, एवढाल्या शिश्या औषधाच्या, त्याच्यात डिगानं गच भरेल राहायच्या, डिगानं गच भरेल त्याच्यात ते काडी. त्या काळी तेच आमचं चिटकावायचं एकमेव साधन म्हणजे डिग, एका शिशीत भरेल.
पण मपला गेला आटपून डीग, तिसऱ्या वर्गातच गेला आटपून. लयच पुस्तकं चिटकावं लागा. अहो काय सांगा तुम्हाला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालल्यात त्याच्यावर डीग चिटकवणं आणि पानाला पान चिटकवणं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कवरक पुरण त्या शिष्या. मग काय भो, आपल्याला डिग आणावं लागतो म्हणलं, आता आपल्याला पुस्तक चिटकवायला डिग आणावं लागतो. डिग आणायला निघलो मग झाडं पाहत. झाडं कोण्या झाडाला असल, लिंब पाय, बाबळी पाय, लय कधी कधी तर जर नाही सापडलं ना तर मोहाचे झाड आहे ना, मोहाचे झाडं, मोहाचं एक पान जर तोडलं तर त्याच्यातून असा ढवळा चीक निघतो, चीक. तो बी इतका चिकट असतो, तो जर असं बोटाला बोट लावलं ना, इतका लगेच निघत नाही, इतका चिकट आहे ते बी. हे आज हे जे भाग सांगू राहिलो ना मी, हा भाग हरवलेले दिवस या कादंबरीतला आहे बरं. आत्मचरित्र माझं हरवलेले दिवस या कादंबरीतला एक खरा खरा एक आपण काय म्हणतो त्याला, एक पॉईंट त्यातला हे आज मी तुमच्यापुढं सादर करतो. कारण प्रत्येकजण थोडंच ती कादंबरी वाचणार आहे, नाही वाचू शकत ना. म्हणून एक त्यातला एक सहज म्हणून बरं का, सहज म्हणून सांगतो खरा किस्सा त्यातला. उन्हा तानात ढीग पाहायला झाडं धुंडणं चालले आणि त्या काळी असायचे बरं ढीग, एवढाले खडे असायचे, एवढाले खडे डिगाचे. ते बी त्या सांडाया पापड करणाऱ्या बायाच्या चपक्यातून सुटेल डिगाचे खडे. सापड बा एका बाबळीवर डिगाचा खडा, लांब उच होता, वर वर होता. पण पाडणं बी गरजेचाच होता ना, कारण पुस्तक चिटकवायचे, पाडणं बी गरजेचाच होता. मी ते गेलो बा वर, डिगाचा खडा पाडायला वर गेलो आणि डिगाचा खडा काढला, खिशात टाकला. पहिल्या हाफपॅन्टी, 10व्या वर्गा लोक हाफपॅन्ट घातेले, काय सांगणं बोला तुम्ही. 10व्या वर्गा लोक शाळात मी हाफपॅन्टीवरच, आणि मीच नाही हो, बंदा वर्ग हाफपॅन्टीवर, आणि पोरी बी कर्ट म्हणिल्यावर. पिरियडच तसा होता ना, पोशाखच तो होता शाळेचा, त्या टायमाला धकायचं सगळं. हाफ पॅन्टी हाफ शर्ट टाकला खिशात आणि लागलो उतरायला खाली. काय म्हणणं आहे ते, तोडणं सोपं जोडणं अवघड.
तथागत गौतम बुद्धानं सांगितलेले, तोडणे सोपे जोडणे अवघड. तशातलाच भाग बर का येऊ. चढणे सोपे न उतरणे अवघड. चढताना तर गेलो वर कसा तरी, पण उतरताना लागली इंडिकेटर. उतरताना नाही उतरता येणार खाली, मग काय करणार आहे? घबराट सुटलं मग. आता त्याला म्हणते बीपी वाढली. तेव्हा नव्हतं काही बीपी आहे पीपी आहे बी होतं, पण त्याला बीपी म्हणतेत हे माहीत नव्हतं, प्रचलित नव्हतं. मग लाल लाईट लागली, उतरता येईना, घबराट झाली. घबराटामध्ये कवाशिक हात सुटले ना भाऊ त्या बाबळीच्या झाडाहून. गंज बोटानं धरायचा प्रयत्न केला, पण आपण काय वानेर थोडेच आहे. वानेराचे बोटं बसतात पक्के, आपले माणसाचे नाही बसत एवढे पक्के. आणि तितक्यात तुम्ही घाबरलेले असले तर तुम्ही सोडून देता डायरेक्ट. जसं हरण पारद्याच्या तिथं गुतलं की प्राण सोडून देतं म्हणते. जे पारवं म्हणतो आपण, कबूतर पारवं, ते बी तसंच म्हणते. त्याला बी धरायला गेलं की ते बी लगेच जीव सोडून देतं म्हणते. असं माहीत नाही बरं आपल्याला, आपण पाहिलं नाही बाबा, पण ऐकलंय असं होतं म्हणते. पारवं बी जीव सोडून देतं म्हणते. तशी गोष्ट सुटले ना भाऊ हात आणि पडलो खाली. आता खाली पडलो तर खाली ती बाबळ होती साळेल त्या बादरानं एवढा एवढाले एवढा एवढाले लाकडं तोडून टाकेल होते त्यांना आदल्या वर्षी, आणि ते तिथेच रचून ठेवले होते. आता मला जायला त्या लाकडा लुकडावून चढत गेलो खरा, पण उतरता येईना, उतरता येईना. आणि पाय हात आणि पाय सुटले आणि पडलो ना त्या लाकडावर, बुडाशी रचून ठेवेल लाकडं त्या झाडाच्या, पडलो लाकडावर. त्यातला एक शिपला मारेल असा कुऱ्हाडीनं, घुसला मांडीत, मांडीत घुसला भाऊ, एवढं भोपळ मांडीत. वर्ग चौथा, चौथा वर्गात मांडीत घुसलं आणि पेपर येईल जवळ जवळ, पेपर येईल, सुरुवात होणार अभ्यासासाठी, पुस्तकाचा धिंगाणा होईल, तवाची गोष्ट आहे बरी. म्हणून चिटकावायसाठी खाली उतरलो त्या लाकडातून, घुसलं हे माहीत नाही. ती जखम पडली सुंद, जखम सुंद पडली ती. उतरलो, डिगाचा खडागिडा घेतला आणि लागलो पळी घराकडं.
घरी गेलो, घरी जावंच तोवर पळताना ते स्नायू असे हलले असेल, त्याचा झाला रक्तस्राव सुरू. आणि बंदी मांडीतून बळबळ बळबळ चड्डी बी भरली रक्तानं आणि खाली मांडीतून. ते पाहिलं माझ्या मायनं. मायनं पाहिलं आणि माय, अरे बापरे, काय लागलं रे तुला, काय खेळून आला रे असा? पाहिलं तिनं तर हे एवढं बोगदं पडेल मांडीलं. तिनं लगे म्हाताऱ्याला हाक मारली, माझ्या बापाला. लगेच बाप आला, पाहिलं, बापाला मरणाचा राग आला. अहो गरिबी अहो त्या टायमाला. आणि गरिबी ना ह्या असा जर उपद्व्याप झाला मधात तर कोण्या बी बापाला राग येईन ना, की साला आम्ही दोन दोन पैसे कमवू राहिलो आणि दोन दोन पैशात संसार धकू राहिलो, आणि असे जर 10 पैशाचं जर त्याच्यामध्ये जर काय म्हणते त्याला, जर इर्जन पडत असन तर राग येतो कोण्या बी बापाला. बापाला वाटलं असन या पोराच्या दोन चार कानसुळा ठेवून द्यावा, पण ते नाही, तसं नाही झालं तसं. आणि द्यायला पाहिजे होत्या, जाऊ दे तिकडं, बापाचं शेवटी बाप असतो तो. मग काय झालं, बापानं लगेच गाडी बैल जुपली भाऊ आणि दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं, त्या बादरानं तिथं डॉक्टर साहेबानं टाचे टुचे मारले आणि दिलं काढून घराला. परीक्षा जवळ येईल बरं का. त्या पिरियडमध्ये मी परीक्षा दिले, परीक्षा, बोर्डाची परीक्षा. त्या टायमाला चौथ्या वर्गावर सुद्धा बोर्ड होतं. चौथ्या वर्गावर बोर्ड, सातव्या वर्गावर बोर्ड, 10व्या वर्गावर बोर्ड, 12व्या वर्गावर बोर्ड, असे हे क्रम होते, असायचे त्या टायमाला. आता फक्त 10व्या वर्गाला बोर्ड आणि 12वीला बोर्ड. आणि त्या 10व्या वर्गावाला बोर्ड बी आता थोडंफार लूच होऊन राहिलं आणि कमी होणार आहे आता ते बी. असं माझ्या कानावर आलं की बा ते बी कमी होणार आहे आणि डायरेक्ट बोर्ड 12वीच राहणार आहे. पण असो, त्या गोष्टी आपल्याला काही घेणं देणं नाही. टाचे टुचे मारले, त्या टाचे मारेला असताना सुद्धा मी पेपरला जायचो, पेपरला टाचे मारेल. पण घडलं असं, मी ज्या पुस्तकायला सालं ढीग लावला आणि त्या ढिगासाठी एवढं मोठं संकट मोल घेतलं, इकत घेतलं संकट, बाबळीवर जाऊन असं खुटी मारून घ्यायचं, संकट घेतलं. आणि ते पुस्तकं चिटकेवलं होते ना अभ्यासासाठी, फाटू नये म्हणून. साला ते उंदरानं करंडले हो, उंदरानं करंडले. असा राग आला की म्हणलं आता एका एका उंदराला उधळल्याशिवाय राहत नाही, याला मारल्याशिवाय राहत नाही, याला धरल्याशिवाय राहत नाही. पण उंदीर बी बहादर असते भाऊ, ते एवढं साधा खेळ नाही. ध्यानातच आलं, मारतोच म्हणलं यायला, पण यायला धरायचं कसं? त्या काळात काही एवढे साधनं नव्हते उंदरं धरायसाठी, ना चिमटे होते ना पिंजरे होते, काही नाही, काही नाही. फक्त एकच होतं, उंदराचं औषध आणणे आणि टाकणे. आता उंदराचं औषध आणणे आणि टाकणे तर बाप कशाला ऐकणार आहे? बाप म्हणन, तू हे उपद्व्याप केला, आता काय उंदराचं औषध कशाला आणून राहिला, कशाला सांगायचे? बोलायचंच नाही. म्हणलं यायची वाट कशी लावायची? पण आमच्या मित्रा मित्रात एकेकाळी विषय होईल होता आणि मी तो मित्राकून म्हणा, मोठ्या माणसाकून म्हणा ऐकेल होता बरं का. तुम्हाला दिल्लगी वाटन, पण मला त्या काळी खरं वाटलं. मी काही कोण्या समाजावर बोलणार नाही, कोणाच्या भावना दुखावणार नाही. जर त्या दुखल्या गेल्या ना तर मी क्षमा मागतो बरं का, त्या गोष्टीची माफी मागतो. पण मी त्या काळातली गोष्ट सांगतो. मला एका जणानं सांगितलं आणि मी ते ऐकलं बी. म्हणे भाऊ, उंदरं जर मारायची असन तर त्याला लागन वडरणीची choli. वडरणीची choli, कुठं जर वडर राहत असतील ना, त्या वडरणीची choli जर आणली ना म्हणे आणि त्या नळ्यात जर घालून दिली ना म्हणे, उंदीर आतच मरतीन पण बाहेर येणार नाही म्हणे. कारण उंदराचं आणि वडराचं लय दुश्मनी असते म्हणे. त्याला नुसता चोळीचा वास बी आला तर ते बाहेर येत नाही म्हणे, आतमध्ये मरतं गुदमरून. म्हणलं बर, अरे वा वा. मग म्या लंगडत लंगडत म्हणलं काम करीन फत्तेच. लंगडत लंगडत बर का, लंगडत लंगडत गेलो. आमच्या भागात असायचे वडरं तवाची गोष्ट. आता तिथं कोण नाही पाहिलं, तिथं वडर नसते ना आता. मीच पहिला मामाच्या गावात शिकायला होतो, मामाच्या गावातली गोष्ट. कोण मामाच्या गावात जाऊन पाहताय आता तीनदा तीनदा मामाला कोणता लाड राहिला आपला एवढा भाषेचा? कोण जाते मामाला भेटील? आणि कोणाचे मामा एवढे लाडके येतात आता, म्हणून मामाचा एवढा लाडका असणार आहे. काय झालं ते देव जाणे. पण मी वडरणीची choli शोधायसाठी वडरवाडीत घुसलो. काय नाही, 4-6 पाला ठोकेल होते हो, कामानिमित्त आलेले माणसं ते. रोडचे कामं चालू होते म्हणून ते बिचारे आले कामाला. त्याचे सकाळीच आंघोळी वंगळी झाल्या की ते बिचारे आपापले सकाळीच आपले हातोड्या गितोड्या घेऊन, काय म्हणतो आपण त्याला, सुकत्या गिकत्या घेऊन कामाला जायचे बिचारे ते. मग तोच टाईम पाहिला की हे यायच्या वस्तीहून कवाशिक जातात आणि ते सगळे कामाला गेले. कामाला गेले, गेलो ना भाऊ, पाहिलं बंदी वस्ती पाहू राहिलो त्याची हिंडून. आपल्याला काही त्याच्या घरातल्या चोऱ्या करायच्या नाही बरं, फक्त आपल्याला वडरणीची आणायची choli चोरून, काहून त्या नळ्यात घालायसाठी उंदराच्या. गेलो ना भाऊ, बंद हिंडलं, वाळू घातील कपडे, कोणाच्या बन्यानी, अंडरपॅन्टी, पोरीचे कपडे, पोराचे कपडे, बायाचे जम्पर दोऱ्यावर वाळू घातील बरं. चलो मी 2 दिवस जात राहिलो, 2 दिवस जात राहिलो, पण मला काही choli सापडलीच नाही. आणि म्हाताऱ्या 2-4 त्याच्यात, त्या गटात म्हाताऱ्या 2-4, पण कोणत्याच म्हातारीची choli सापडली नाही.
नाराज झालो. जाऊ द्या. तसेच फाटक्या तुटक्याचे मी अभ्यास केला आणि चौथा वर्ग पास पण झालो. पण नंतर कळलं बरं, नंतर जरा थोडा शहाणा झालो तेव्हा कळलं. 10वी 12वीत गेल्यानंतर ती गोष्ट निघली, फुटली, असं माहीत पडलं. मी बोलत नाही बरं माय बहिणीला, त्याला काही नाव ठेवत नाही, पण असं पाहिलं म्या की वडरीन मायलं choli नव्हती त्या काळात. त्या कधी चोळ्या घालतच नसत्या, नुसता पदर असा ओढून घ्यायच्या. चोळीचं काम नाही. जर त्या मायला चोळीचंच काम नाही तर सालं मला आता आठवण येते की मी फालतूच त्याचे वस्त्या धुंडत बसत होतो फक्त चोळीसाठी. आणि त्या मायाला तर चोळीच नाही. पण माझी छोटं वय होतं ना, बालवय होतं ना, त्याच्यामुळं मला नव्हती तेवढी समज की बा वडरीन मायलं त्या काळात चोळ्या नव्हत्या. आता सुशिक्षित जमाना झाला. आता सुशिक्षित जमान्यात सगळ्याला कपडे आले भाऊ, मुबलक जनता झाली, आनंद वाढला, सगळे सुखी समाधानी झाले. पण त्या काळात त्या माईला चोळ्या नसायच्या. आणि ते कोणतरी खुनशेवानी मला सांगितलं, आता कळतंय ते की कोणतरी ती गोष्ट फैलवली खुनशेवानी की वडरणीची choli आणाव. वडरणीला त्या काळात चोळीच नव्हती आणि चोळ्या भेटणार कुठून? ह्या मला आता कळू राहिलंय की त्या हरामखोऱ्यानं मला चुकीचा संदेश दिला होता, चुकीचा संदेश. तर हे मा चौथ्या वर्गातलं खरी खरी घटना सांगितलेली बरं का, खरी खरी हरवलेले दिवस या कादंबरीतली एक पॉईंट तुमच्या पुढं मांडला. तुम्ही तो ऐकून घेतला भाऊ, तुम्हाला तो आवडला असेल तर खरंच कमेंट करा बरं का. आवडला म्हणून कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळं तुमच्यावर अवलंबून आहे भाऊ, तुम्ही जे करसान ते बरं का. तुम्ही जे कमेंट बी केल्या, चांगल्या केल्या, वाईट केल्या, तरी आम्ही भाऊ त्या हृदयात बसून भरून ठेवू. तरी एकदा प्लीज लाईक.